नमस्कार मित्रांनो, आपण गेल्या अनेक दिवसापासून माझं यूट्यूब चॅनल बघत आहात. या यूट्यूब चॅनलमध्ये मी आत्तापर्यंत शौर्यजीतचे व्हिडिओ, काही निवडणुकींविषयी जे व्हिडिओ आहेत ते जसा वेळ जमेल तसं अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु माझे व्यवसाय असतील किंवा माझं सामाजिक राजकीय काम असेल, याच्यामध्ये अनेक लोकांशी ज्यावेळेस संपर्क होतो त्यावेळेस लोक मला शासकीय योजनांविषयी किंवा आधार कार्ड असेल, सेतू कार्यालय असेल, याच्यातील माहिती काही मिळावी या संदर्भात सांगत असतात की आपण तसे व्हिडिओ अपलोड केले तरीही फार उत्तम होईल. त्याच अनुषंगाने मी या ठिकाणी आज आमचा आधार कार्ड विषयी एक पहिला व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण आज विषय घेतलेला आहे अठरा वर्षाखालील बालकांचे जे आधार कार्ड आहे तो काढण्यासंदर्भात. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून जन्मदाखल्याला अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे. या जन्मदाखल्यावर आधार कार्ड हे आहे अठरा वर्षाखालील बालकांचे आधार कार्ड काढणं अनिवार्य झालेलं आहे. परंतु तो जन्मदाखला हा बारकोडचा आणि गुगलवर रिफ्लेक्ट होणारा असावा असं सरळ सरळ शासनाने तसेच you I D आयने नमूद केलेलं आहे. यासोबतच मुलांच्या जन्मदाखल्यावरील पालकांचा कायमस्वरूपीचा पत्ता तसेच पालकांचे नाव हे पालकांच्या आधार कार्डनुसार शंभर टक्के मॅच होणारे असावे. तसेच या जन्मदाखल्यावर असलेला पिनकोड आणि पालकांच्या आधार कार्डवरील पिनकोड हा सेम टू सेम मॅच होणारा असावा. जर आई वडिलांना मुलांचे आधार कार्ड काढण्यासाठी येणे शक्य नसेल त्यावेळेस त्या मुलांचे आजी आजोबा हेही देखील गार्डियन म्हणून त्या मुलांचं आधार कार्ड काढण्यासाठी सोबत येऊ शकतात. परंतु त्यासाठी त्यांच्या जन्मदाखल्यावर म्हणजेच मुलांच्या जन्मदाखल्यावर व आजी आजोबांपैकी जो येणार असेल त्यांच्या आधार कार्डवरील पत्ता, आडनाव आणि पिनकोड हा सेम टू सेम असावा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो जन्मदाखला आपण घेऊन येणार आहात तो ओरिजिनल असावा. त्याची कोणत्याही प्रकारची झेरॉक्स कॉपी, स्कॅन कॉपी जी आहे ती अपलोड केली जात नाही. आणि जन्मदाखल्यावर एकदम विशेष म्हणून आपण लक्षात ठेवणारी गोष्ट ही आहे की बालकाचे संपूर्ण नाव त्या जन्मदाखल्यावर असणे आवश्यक आहे. फक्त आधार कार्डच नाही, परंतु त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये उभ्या आयुष्यासाठी हा जन्मदाखला या पुढील काळात एकदम महत्त्वाचा राहणार आहे. त्याच्यामुळे बारकोड असलेला जन्मदाखला, बालकाचे संपूर्ण नाव त्या जन्मदाखल्यावर असणे हे अत्यंत गरजेचं आहे व पालकांचा पत्ता व बालकाच्या जन्मदाखल्यावरील पत्ता सेम टू सेम शंभर टक्के मॅच होणारा गरजेचा आहे, तरच आधार कार्ड केंद्रामध्ये आपलं आधार कार्ड बालकाचं जे आहे ते काढलं जाऊ शकतं. यामध्ये कोणत्याही प्रकारची हयगय किंवा चुकीच्या पद्धतीने गैरसोय पालकांनीही करू नये, जेणेकरून बालकांचं जे भविष्य आहे त्याच्यामध्ये कोणतीही कागदोपत्री अडचण होणार नाही. आणि या सर्वांसोबत एक विशेष गोष्ट अशी की आधार कार्ड केंद्र चालकांनी बालकांचे असतील किंवा पालकांचे असतील, म्हणजे नवीन आधार कार्ड हे अठरा वर्षाखालील मुलांचा असेल किंवा अठरा वर्षापुढील लोकांचा असेल, पुन्हा एकदा सांगतो, नवीन आधार कार्ड जे आहे ते काढण्यासाठी आधार केंद्र चालकांनी कोणत्याही प्रकारचे शुल्क घ्यायचे नाही असं शासनाने तसेच यू I D I ने निर्देशित केलेलं असल्यामुळे आपण कोणत्याही प्रकारचा नवीन आधार कार्ड काढताना एकही रुपया आधार केंद्र चालकांना देऊ नये. तशा प्रकारचे रेट चार्ट हे प्रत्येक आधार केंद्रामध्ये आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे नवीन आधार कार्ड नोंदणी ही मोफत आहे, याबाबतही नागरिकांनी जागरूक राहणे गरजेचे आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात गरजेची गोष्ट ही अशी आहे की आता लोक प्रश्न करतील की आमच्या मुलाच्या जन्म दाखल्यावर तर नाव आणि पत्ता जो आहे तो वेगळा आहे, पिनकोड टाकलेला नाहीये. तर आपल्या मुलाचा जिथे जन्म झालेला आहे त्या ठिकाणी आपण जाऊन जन्म दाखल्यामध्ये दुरुस्ती करून घेऊ शकता. त्यामुळे आपण या बाबतीत निश्चिंत राहिले पाहिजे. इतकेच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपल्याला माझा हा आजचा उपयुक्त माहिती देणारा व्हिडिओ आवडला असेल तो आपण लाईक करावा, शेअर करावा आणि कृपया माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.